मित्रांनो, तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे, पण व्यवसाय सुरू करण्यासाठी तुमच्याकडे पुरेसे पैसे नाहीत, तर काळजी करू नका. तुम्ही देखील या सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकता. सगळ्यात पहिली योजना ही मुद्रा योजना आहे. ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी ही योजना खूप महत्त्वाची आहे. या योजनेत सरकार लोकांना कमी व्याज आणि कमी अटींसह व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज देतं. यामध्ये शिशु, किशोर आणि तरुण या तीन श्रेणीमध्ये हे कर्ज दिलं जातं. आतापर्यंत यात सत्तावीस कोटीहून अधिक खाती उघडण्यात आली असून अडुसष्ट टक्के महिलांना कर्ज देण्यात आले आहे. तसेच आतापर्यंत चौदा लाख कोटी रुपये कर्ज देण्यात आले आहेत. मुद्रा योजनेअंतर्गत समाविष्ट असलेल्या बँकांची नावे ही कॅप्शनमध्ये दिलेली आहेत. दुसरी योजना ही स्टँडअप इंडिया योजना आहे. स्टँडअप इंडिया या योजनेचा उद्देश नवीन प्रकल्पासाठी कर्ज देणे हा आहे. ही योजना एस सी आणि एस टी वर्गातील महिला उद्योजकांना त्यांच्या व्यवसायांना आर्थिक मदत करण्यासाठी कर्ज मिळवून देते. या योजनेतून दहा लाख ते एक कोटी पर्यंत कर्ज मिळू शकते. यासोबतच अर्जदार सात वर्षांच्या आत कर्जाची